आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पावसाळ्यापूर्वी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांची आढावा बैठक. महापालिकेचे उपायुक्त, पोलीस विभाग, MSCBचे अधिकारी बैठकीला होते हजर. पावसाळ्यात पाणी साचणं, वाहतूक कोंडी, रस्त्यांची समस्या व इतर मुद्द्यांवर झाली चर्चा.
आज आपण KDMC एरियात जे येणारा मान्सून आपला टाईम आहे त्याचा एक प्री मान्सून एक आढावा, मान्सून पूर्व आढावा जे आपण म्हणतो ते आपण घेतलं. त्या मीटिंगमध्ये आपले KDMCचे सर्व डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर्स, इतर सर्व अधिकारी आणि विशेष करून इतर डिपार्टमेंट्सचे जसे की police, MSEB, MMRDA, MSRDC, metro, इतर सर्व एजन्सीज, लाईन एजन्सीज त्यांचीही याच्यामध्ये उपस्थिती होती. विशेष करून आता जे मान्सून येणार त्याच्यामध्ये आपत्तीनिमित्त आपली काय प्रिपरेशन्स आहेत, आपली काय तयारी आहे याच्याबद्दल आपण डिटेल आढावा घेतला. आपत्तीनिमित्त आपण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन्सही तयार केलेले आहेत. प्रत्येक ऑफिसरची काय काय ड्युटी आहे त्याचेही आदेश आपण काढलेले आहेत. आपला इथे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे, तेही 24 तास कार्यरत राहणार आहेत. कंट्रोल रूमही आपला 24 तास कार्यरत राहणार आहेत. त्याचबरोबर जे काही इश्यूज नेहमीच येतात, काही ठिकाणी पाणी जाते, काही ठिकाणी फ्लडिंग होत असते, काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू असल्यामुळे वाहतूक कोंडी होते, या प्रकारचे जे सगळे इश्यूज आहे याच्यावरही चर्चा करण्यात आली आणि पुढचे एक महिन्यात ते सगळे सॉल्व्ह करून नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आपण आज सविस्तर चर्चा केली. या डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन पूर्ण करण्याचा आपला एकच उद्देश आहे की मिनिमम म्हणजे शून्य जीवितहानी आणि मिनिमम आपली मालमत्ता हानी पावसाळ्यात झाली पाहिजे, तेच आपला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने आपला KDMC आणि इतर विभागांशी समन्वय साधून प्रशासन पूर्णपणे कार्यरत राहणार आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.